राज्यात पाच दिवस पाऊस, या भागात विजांचा कडकडाट, वादळी वारे वाहणार. हवामान खात्याचे महत्त्वाचे अपडेट. हवामान खात्याचा नवीन अंदाज. तर महाराष्ट्रात पुढील पाच दिवस पावसाचा जोर असणार आहे. राज्यातील काही भागात अतिवृष्टी होणार आहे. विजांचा कडकडाटासह वादळी वारे वाहणार आहे. सव्वीस ते तीस जून दरम्यान राज्यातील काही ठिकाणी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच सत्ता सत्तावीस ते तीस जून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी धोक्याचा इशारा दिला आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र पावसाचा जोर कायम असणार आहे. तर नागपुरात बुधवारी रात्री मुसळधार पावसाने हजेरी लावली. यामुळे सनबाग रोडवर साचले होते. या भागात एक फुटापर्यंत पाणी साचले होते. तसेच पावसामुळे रात्री नंदनवन कॉलनी, हसनबाग आणि परिसरातील घरामध्ये पाणी शिरले होते. तर उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर असणार आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगरात पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. नाशिकमध्ये रात्रीपासून रिमझिम पाऊस सुरू आहे. नाशिक घाटमाथ्याला गुरुवारी ऑरेंज अलर्ट दिला आहे. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग कमी केला आहे. त्यामुळे गोदाघाट परिसरात पाण्याची पातळी कमी झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे शहरात चार दिवस हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील, परंतु पुणे घाटमाथ्यावर अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. कोल्हापूर, सातारा या भागा जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर गोंदिया जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून गळी मारलेला पाऊस गुरुवारी सुरू झाला आहे. या पावसामुळे गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.